सतरा मार्च रोजी महाल आणि हंसापुरी भागात झालेल्या दंगलीचा मुख्य सूत्रधार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मायनॉरिटी डेमोक्रेटिक पार्टीच्या नागपूर शहराध्यक्ष फहीम खानला पुन्हा एकदा पोलिसांनी अटक केली असता गुरुवारी सेंट्रल जेलमधून त्याला प्रोडक्शन वॉरंटवर ताब्यात घेण्यात आले असून शुक्रवारी न्यायालयात हजर करण्यात आले. न्यायालयाने फहीम खानला सहा एप्रिल पर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले आहेत. फहीमवर देशद्रोह, दंगल, आगजनी आणि सार्वजनिक मालमत्तेच्या नुकसानीचे गंभीर आरोपही आहेत. सतरा मार्च रोजी महाल परिसरात विहिप आणि बजरंग दलाच्या आंदोलनानंतर अचानक उसळलेल्या हिंसाचारात मोठ्या प्रमाणात वाहने जाळण्यात आली, दुकानाची तोडफोड झाली आणि दोन्ही समुदायांमध्ये तणाव निर्माण झाला होता. या घटनेप्रकरणी सायबर पोलीस आणि तहसील पोलीस स्थानकात स्वतंत्र गुन्हेही दाखल करण्यात आले होते. हंसापुरी दंगल प्रकरणातही फहीमचा समावेश असल्याने तहसील पोलिसांनी न्यायालयात त्यांच्या अटकेसाठी अर्ज केला होता. फहीमसोबत या हिंसाचारात एमडीपीचे दुसरे नेते हामिद इंजिनियर यांचीही भूमिका असल्याचा पोलिसांना संशय आहे. त्यामुळे लवकरच हामिदवरही कारवाई होण्याची शक्यता आहे. दरम्यान फहीम खानने एका प्रकरणात जामिनासाठी अर्ज दाखल केला आहे, ज्यावर आठ एप्रिल रोजी सुनावणी होणार आहे. नागपूरमधील कायदा आणि सुव्यवस्था ढासळवण्यावर घटनेत आता पोलिसांची कसून तपासणी सुरू असून पुढील काही दिवस नागपूर पोलीस दलांसाठी निर्णायक ठरणार आहेत. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.